ठाणे महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी झालेल्या आरक्षण सोडतीनंतर ठाणेकरांना येत्या निवडणुकीत महिला राज अनुभवायला मिळणार आहे. कारण एकूण एकशे एकतीस पैकी तब्बल सहासष्ट जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. म्हणजे जवळपास निम्मी महापालिका महिला प्रतिनिधींच्या हाती येणार आहे. राम गणेश गडकरी रंगायतन येथे प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढण्यात आली. ठाणे महापालिकेच्या शाळा क्रमांक सात मधील विद्यार्थिनी पिहू गौंड आणि अंशिका प्रजापती यांच्या हस्ते ही सोडत काढण्यात आली. तर संपूर्ण प्रक्रिया निवडणूक विभागाचे उपआयुक्त उमेश बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या सोडतीनुसार अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी पाच जागा, अनुसूचित जमाती महिला दोन, नागरिकांचा मागासवर्ग महिला अठरा, तर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी एक्केचाळीस जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. यामुळे ठाणे महापालिकेतील महिलांचा सहभाग लक्षणीय वाढणार असून स्थानिक राजकारणात महिलांचे नेतृत्व अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. राजकारणातील सत्ता समीकरणे बदलणाऱ्या या आरक्षणामुळे अनेक विद्यमान नगरसेवकांचे गणित कोलमडणार आहे. या आरक्षण सोडतीमुळे आता अनेक बड्या नेत्यांना त्यांच्या होम पिचवरून दुसऱ्या प्रभागात धाव घ्यावी लागणार, तर अनेक नवीन चेहऱ्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधी मिळणार आहे.